नमस्कार. आज आपण अ, प्रकाशाचं परावर्तन आणि आरशांच्या खरं तर थोड्या जादुई वाटणाऱ्या दुनियेत जरा खोलवर जाणार आहोत.
हो, नक्कीच.
आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सपाट आणि गोलीय आरसे प्रतिमा कशा तयार करतात हे अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
अगदी. प्रकाशाचं परावर्तन ही गोष्ट आपल्या दृष्टीसाठी, आपण जे काही बघतो त्यासाठी खूप मूलभूत आहे आणि आरशातल्या प्रतिमा ह्याच तत्वावर तर आधारलेली आहेत.
बरोबर.
तर आज बघूया की हे सपाट आणि गोलीय आरसे नक्की प्रकाशाला कसं परावर्तित करतात किंवा कसं हाताळतात.
सुरुवात एकदम साध्या आरशापासून करूया, जो आपल्या सगळ्यांच्या घरी असतो, सपाट आरसा. हा बनतो कसा नक्की?
काय आहे ना, एक साधी सपाट काचेची पट्टी घेतात आणि तिच्या एका बाजूला म्हणजे मागे ॲल्युमिनियम किंवा चांदीचा एकदम पातळ चकचकीत थर देतात.
अच्छा.
हा थरच महत्वाचा असतो, कारण तो प्रकाशाला छान परावर्तित करतो. जस्टिस वॉन लिबिग म्हणून होते, त्यांनी चांदीचा लेप वापरायची पद्धत शोधली, ज्यामुळे आरसे जास्त चांगले झाले.
आणि मग ह्यात जी प्रतिमा दिसते ती नेहमी वस्तू एवढीच असते, सरळ असते, पण तिला आभासी म्हणतात. म्हणजे काय नक्की?
हां, आभासी म्हणजे काय होतं की ती प्रतिमा आरशाच्या मागे तयार झालीये असा आपल्याला भास होतो.
भास होतो.
हो, वस्तूवरून आलेले प्रकाश किरण आरशावर आदळतात आणि असे काही परावर्तित होतात की ते जणू आरशामागच्या एखाद्या बिंदूतून येत आहेत असं आपल्या डोळ्यांना वाटतं.
ओके.
पण ते किरण तिथे प्रत्यक्षात एकत्र येत नाहीत. म्हणूनच ही प्रतिमा आपण पडद्यावर घेऊ शकत नाही. म्हणूनच तिला आभासी म्हणतात.
आणि ती एक गंमत असते ना, बाजूंची अदलाबदल, डावं उजवं होऊन जातं आणि उजवं डावं.
हम्म. याला पार्श्वव्युत्क्रमण म्हणतात ना?
अगदी बरोबर.
आरशात आपण पाहिलं तर अक्षरं उलटी दिसतात, त्याचं कारण हेच आहे.
बरोबर.
आणि आणखी एक व्यावहारिक मुद्दा सांगते. आपल्याला स्वतःची पूर्ण उंची आरशात बघायची असेल तर आरसा किती मोठा हवा?
किती?
तर कमीत कमी आपल्या उंचीच्या निम्मा तरी हवा.
अच्छा, निम्मा. ओके.
हो. आणि समजा दोन आरसे आपण विशिष्ट कोनात ठेवले एकमेकांसमोर, तर गंमत होते, प्रतिमांची संख्या वाढते.
हो का?
हो, तीनशे साठ भागिले कोन वजा एक असं एक साधं सूत्र आहे, त्याने किती प्रतिमा दिसतील हे काढता येतं. जसं कॅलिडोस्कोपमध्ये दिसतं तसं काहीसं.
वा, म्हणजे सपाट आरशाचं जग बऱ्यापैकी सरळ आहे म्हणायचं. पण खरी गंमत तेव्हा सुरू होते जेव्हा आरसे सपाट नसून वक्र होतात, नाही का? म्हणजे गोलीय आरसे.
बरोबर, अगदी बरोबर. हे आरसे म्हणजे काय, तर जणू एखाद्या मोठ्या पोकळ गोलाचे ते भाग आहेत.
हम्म हम्म हम्म.
यात मुख्य दोन प्रकार पडतात. एक असतो अंतर्वक्र आरसा म्हणजे कॉन्केव्ह मिरर.
त्याचा आतला खोलगट भाग असतो ना, तो चकचकीत परावर्तक असतो.
हां. खोलगट भाग.
हो, आणि हा काय करतो, समांतर येणाऱ्या प्रकाश किरणांना एकत्र आणतो, म्हणजे जणू काही फोकस करतो. म्हणून त्याला अभिसारी आरसा असंही म्हणतात.
अभिसारी म्हणजे एकत्र आणणारा.
हो, ओके.
आणि दुसरा?
दुसरा असतो बहिर्वक्र आरसा, म्हणजे कॉन्व्हेक्स मिरर. त्याचा बाहेरचा असा फुगीर भाग परावर्तक असतो.
अच्छा, बाहेरचा.
हो, आणि हा नेमका उलटा कौल करतो. हा किरणांना पसरवतो एकत्र आणण्याऐवजी, म्हणून त्याला अपसारी म्हणतात. यांचं कार्य थोडं वेगळं आहे.
म्हणजे सपाट, अंतर्वक्र आणि बहिर्वक्र तिन्हीची कामं वेगळी.
अगदी. आता या गोलीय आरशांशी संबंधित काही महत्त्वाच्या संज्ञा आहेत, त्या समजून घेतल्या की त्यांचं कार्य समजायला सोपं जातं. म्हणजे थोडक्यात सांगते. ध्रुव म्हणजे आरशाचा बरोबर मध्यबिंदू.
हम्म.
वक्रता केंद्र म्हणजे ज्या काल्पनिक गोलाचा तो आरसा भाग आहे त्या गोलाचं केंद्र. वक्रता त्रिज्या म्हणजे ध्रुव ते वक्रता केंद्रापर्यंतचं अंतर.
ओके, त्रिज्या.
मग मुख्य अक्ष म्हणजे ध्रुव आणि वक्रता केंद्रातून जाणारी सरळ रेषा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य नाभी किंवा फोकस पॉइंट.
नाभी, फोकस.
हो, जिथे समांतर किरण एकत्र येतात अंतर्वक्र आरशात, किंवा जिथून ते आल्यासारखे वाटतात बहिर्वक्र आरशात.
हं.
आणि नाभीय अंतर म्हणजे ध्रुव ते नाभीपर्यंतचं अंतर.
बरं.
आणि एक महत्त्वाचा संबंध आहे. हे नाभीय अंतर एफ नेहमी वक्रता त्रिज्येच्या आर बरोबर निम्म असतं. म्हणजे F is equal to R two. याच भूमितीवर आरसा कसा वागेल हे ठरतं.
म्हणजे हे गणित महत्वाचं आहे. आता अंतर्वक्र आरशाबद्दल बोलूया. असं म्हणतात की वस्तू कुठे ठेवली आहे यावर प्रतिमेचं स्वरूप बदलतं.
हो, अगदी. अंतर्वक्र आरशाची हीच खासियत आहे. समजा वस्तू आरशापासून खूप दूर ठेवली, अनंत अंतरावर, तर तिची एकदम छोटी, उलटी आणि वास्तव प्रतिमा तयार होते.
वास्तव म्हणजे पडद्यावर घेता येणारी.
हो, वास्तव म्हणजे जी किरणं खरोखर एकत्र येऊन तयार होते आणि पडद्यावर घेता येते. ही प्रतिमा नाभीवर तयार होते. याचा उपयोग सौर उपकरणांमध्ये करतात, उष्णता एका जागी केंद्रित करण्यासाठी.
अच्छा. आणि वस्तू थोडी जवळ आणली, समजा वक्रता केंद्रावर ठेवली तर?
तर बरोबर वस्तूच्या आकाराचीच पण उलटी आणि वास्तव प्रतिमा त्याच ठिकाणी म्हणजे वक्रता केंद्रावरच मिळते.
ओके. आणि जर वस्तू आणखी जवळ आणली, म्हणजे आरशाच्या अगदी जवळ, नाभी आणि ध्रुवाच्या मध्ये ठेवली तर काय होतं? जसं आपण दाढीचा आरसा वापरतो किंवा दातांचे डॉक्टर वापरतात.
हा, तेव्हा गंमत होते. तेव्हा मात्र प्रतिमा आभासी तयार होते. ती सुलटी असते आणि वस्तूंपेक्षा खूप मोठी दिसते.
मोठी दिसते.
हो, मोठी दिसते, त्यामुळे आपल्याला बारकाईने बघायला मदत होते.
म्हणजे वस्तूचं स्थान बदललं की अंतर्वक्र आरसा कधी वास्तव, कधी आभासी, कधी लहान, कधी मोठी, कधी उलटी, कधी सुलटी प्रतिमा देतो.
म्हणजे हा बराच अष्टपैलू आरसा आहे म्हणायचा.
हम्म.
या उलट बहिर्वक्र आरशाचं काय? तो कसा वागतो? गाडीच्या बाजूच्या आरशासारखा.
बहिर्वक्र आरसा खूप सरळ आहे या बाबतीत. वस्तू कुठेही ठेवा, कितीही दूर किंवा जवळ, तो नेहमी वस्तूची छोटी, सुलटी आणि आभासी प्रतिमाच तयार करतो.
हो. नेहमी छोटी.
हो, नेहमी. ती आरशाच्या मागे तयार होते. पण त्याचा सगळ्यात मोठा फायदा काय, की तो खूप मोठा परिसर दाखवतो. दृश्य विस्तृत मिळतं.
अच्छा, म्हणजे जास्त एरिया कव्हर होतो.
अगदी. म्हणूनच गाड्यांचे साईड मिरर बहिर्वक्र असतात. मागून येणाऱ्या अनेक गाड्या किंवा मोठा रस्ता एकाच वेळी दिसतो, जरी त्या वस्तू प्रत्यक्षात थोड्या लहान दिसत असल्या तरी सुरक्षितेसाठी ते महत्वाचं आहे.
समजलं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर वास्तव प्रतिमा म्हणजे किरण खरंच एकत्र येऊन बनलेली, जी पडद्यावर दिसते, आणि आभासी प्रतिमा म्हणजे फक्त एकत्र आल्याचा भास, जी पडद्यावर येत नाही.
अगदी अचूक. सपाट आरसा आणि बहिर्वक्र आरसा नेहमी आभासी प्रतिमा देतात. फक्त अंतर्वक्र आरसा असा आहे जो वस्तूच्या स्थानानुसार दोन्ही प्रकारच्या वास्तव किंवा आभासी प्रतिमा देऊ शकतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय पाहिलं? सपाट आरसा आपल्याला नेहमीप्रमाणे अ, आभासी आणि वस्तू एवढी प्रतिमा देतो, तर गोलीय आरशांमध्ये अंतर्वक्र आरसा म्हणजे जरा जादूगारच आहे. वस्तू कुठे आहे यावर अवलंबून तो कधी वास्तव, कधी आभासी, कधी मोठी, कधी लहान, उलटी किंवा सुलटी प्रतिमा दाखवतो.
बरोबर. आणि बहिर्वक्र आरसा मात्र कायम लहान, आभासी आणि सुलटी प्रतिमा देतो, पण त्या बदल्यात आपल्याला आजूबाजूचा मोठा परिसर एका नजरेत आणून देतो. आपल्या रोजच्या जीवनातले कितीतरी आरसे आणि उपकरणं याच साध्या पण महत्वाच्या तत्वांवर चालतात.
जाता जाता एक विचार मनात येतोय. हे गोलीय आरसे आपण गोलाचे भाग मानले, पण समजा आरसा अगदी गोल गरगरीत नसला आणि थोडा वेडावाकडा, अनियमित आकाराचा असला तर, जसे ते हास्य दालनात असतात तसे, तर मग तयार होणाऱ्या प्रतिमेत नेमका काय आणि कसा फरक पडत असेल?
हम्म.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.